नागपुरातील शीतल नाकाडे या महिलेने आपल्या दिव्यांगावर मात करत वडापाव व दाबेलीचा नंदनवन परिसरात स्टॉल लावला आहे. या स्टॉलवर लोकांचा उत्तम प्रतिसाद आहे. त्यासोबतच शीतल नाकाडे या मेकअप आर्टिस्टसुद्धा आहेत. त्यांचा मेकअप आर्टिस्टचा व्यवसाय बरोबर चालत नव्हता, त्यामुळे त्यांनी हा मेकअप आर्टिस्टचा व्यवसाय सोडून वडापावचा स्टॉल लावण्याचा निर्णय घेतला. त्यासोबतच शीतल यांना एक वर्षाच्या असताना पोलिओ झाला होता. त्या पोलिओवर मात करत त्यांनी आज उत्तम यशस्वीरित्या उद्योजिका बनल्या आहेत. तर जाणून घेऊया शीतल नाकाडे यांच्याकडून त्यांच्या या संघर्षाची कहाणी.
शीतल नाकाडे आहे. सहा महिने झाले. त्याच्या आधी माझं मेकअपचं काम होतं, मग आता पण आहे मेकअप आर्टिस्ट. मी कोर्स केला, म्हणजे सर्टिफिकेट वगैरे आहे माझ्याकडे, त्यांचा मी कोर्स केला. ऑनलाईन ऑर्डर घेत होती आणि पार्लरचं सेटअप टाकायला मला जास्त इन्व्हेस्टमेंट लागत होती, म्हणून ते मी ते करू नाही शकले. तर त्याच्यामुळे मला मग ऑर्डर म्हणजे येत होते पण डेलीचे नव्हते, इतकं म्हणजे त्याच्यातून माझं होत नव्हतं. तर त्याच्यामुळे मग मी मला याचं म्हणजे काही नॉलेज नव्हतं. ते आमचे ते रिलेटिव्ह होते एक काकू, त्यांनी मग त्यांच्या थ्रू मी त्यांनी केलं पार्टनरशिपमध्ये करायचं म्हणून, तर त्या म्हणाल्या की करा, तर ठीक आहे म्हटलं, मग सुरू केलं. मग त्या त्यांचा काही प्रॉब्लेम आला, त्या निघून गेल्या. तर त्याच्यामुळे मग मी मी एकटीच म्हणजे करून बघितलं. मला वाटलं नव्हतं की मी करू शकेल, कारण की त्रास होता, उभं राहावं लागते इथे दिवस दिवस इतका वेळ जोपर्यंत, आणि म्हणजे पायाचा मला एका पायावर वेट येतो, तर त्यामुळे पायावर त्रास होतो. ते पण झालं त्रास मला, पण तरी पण मी केलं. पायाला माझ्या एक वर्षाची होती मी, तेव्हापासून पोलिओ आहे. हम्म ऑपरेशन वगैरे झालं आहे, पण त्याला पूर्ण रिकवर नाही झाला आहे तो. तर म्हणजे बाकी सगळं काम मी करू शकते, सगळं घरचे कामं मी करते, काही बाई नाही आहे काही नाही, सगळं घरून करून मी इथे बनवून आणते, दिवसभर बनवायचं आणि इथे मग ठेवायचं. माझ्याकडे पहिले आधी वडापावच होतं, त्याच्यानंतर मग मी आता दाबेली ठेवलं, फ्रेंच फ्राईज आणि बर्गर. वडापाव जास्त स्पेशल, हा जास्त करून वडापाव, कारण ती चटणी जी आहे आणि आलूचं ते म्हणजे ते मसाला आहे तो जास्त आवडत आहे. हा ती चटणी म्हणजे खोबऱ्याची चटणी आहे, ती घरून घरूनच बनवून आणते मी, जशी घरी बनवते तशी डब्यात भरून इथे आणते. आणि आता जितकं जसं आता मला आयडिया येऊन गेले की किती लागते त्याच्याप्रमाणे मी ते घेऊन आले. स्पेशल तुरण वेळेवर करते आणि वेळेवर आणते.
या होत्या शीतल नाकाडे, यशस्वी उद्योजिका, यांनी आपल्या अपंगत्वावर मात करून आपला उद्योग सुरू ठेवला आहे. Rishabh Farkunde, news eighteen local, Nagpur.